बातमी आहे जीव धोक्यात घालून युवकांनी वृद्धेला वाचवल्याची. वारुळवाडी व नारायणगाव या दोन गावांमधून वाहणाऱ्या मीना नदीच्या पुरामध्ये एका पंच्याऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेला वाचवण्यात येथील युवकांना यश आले आहे. गुंजाळवाडी येथील लक्ष्मीबाई गंगाराम ढवळे या भागेश्वर मंदिराजवळ छोट्या पुलावरून रविवारी सायंकाळी सहाच्या सुमारास जात असताना चक्कर आल्याने पाण्यात पडल्या. येथून सुमारे दीडशे मीटर अंतरावर असलेल्या नेवकर पुलापर्यंत त्या वाहत आल्या आणि पुलाच्या बीमच्या पायथ्याशी अडकल्या. काही महिलांनी ते वाहत येत असल्याच्या व अडकल्याचे पाहून आरडाओरडा सुरू केला. हा आरडाओरडा ऐकून प्रसाद दळवी व संदेश खंडागळे यांनी तेथील पुलाच्या कठाड्याला व खांबांना धरून जीव धोक्यात टाकून त्या वृद्ध महिलेला हात दिला. तसेच किरण संतोष शिंदे, सुजित विटे, कुमार बर्डे, अरविंद ढिले, योगेश गांधी, तन्वीर सय्यद यांनी लक्ष्मीबाई यांना सुखरूप नदीच्या प्रवाहातून बाहेर काढले. त्यांना तात्काळ डॉक्टर लहू खैरे यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. पाहुयात सविस्तर.
आपल्यासोबत लक्ष्मीबाई ढवळे आहेत. आजी, कसं झालं काल, कशा पडल्या तुम्ही पाण्यामध्ये?
चक्कर येऊन घरी चालली होती.
चक घरी चालले होते का?
दवाखान्यातून आलो. दवाखान्यात गेल्या होत्या त्या. दवाखान्यातून येता येता त्यांना सायकलवाल्याचा धक्का लागला आणि चक्कर आली आणि पडल्या.
खाली आल्यावर पोरांनी तर ते असतं ना फुलाचं, ते आता जर पोरं जमा झाली, त्यांनी जर पोरांनी पाय उचल खाली उचलले काही ते झालं.
हं.
मग झालं थोडं बरं थोडं लुगडं अडकलेलं होतं, मग त्याने काढलं ते लुगडं, मग त्याने वर घेतली काढून.
हां.
दहा वाजता पायवारी गेली पंढरपूरला.
पायवारी गेली.
पांडुरंगाच्या यानेच मला वाचवलं पांडुरंगाने.
काल एक पंच्याऐंशी वर्षीय वृद्धा याच पुलावर आपण पाहू शकता इथे पडली आणि या काही आपल्या सहकाऱ्यांनी तिला वाचवलं आणि त्यामुळे त्या तिचे त्या पंच्याऐंशी वर्षीय वृद्धेचे प्राण वाचले. या ठिकाणी ज्यांनी प्राण वाचवले ते प्रत्यक्षदर्शी आहेत, ते या अनुभव आपला कथन करतील.
खंडागळे उर्फ गटुळ्या तर तिथं बाई वरून खाली आली होती, ते पडल्या होत्या, ते आल्या वास वास आल्या होत्या आणि आम्ही थोड्याच अंतरावर इथं अं, थांबलो होतो. तर त्या बायाचा आरडाओरडा चालला होता, तेव्हा आम्ही तिथून पळत पळत आलो आणि ते दो दोघं जण खाली गेले होते, आम्ही दो तिघ जण वर आलो होतो आणि वरून खाली आ- आम्ही पाहिलं तर म्हातारी एका गाजाला धरून उभी राहिली होती. तर तिला आम्ही अं, खाली जाऊन तिला काढली.
आपल्या नारायणगावातील काही जागरूक युवकांनी त्या महिलेला वाचवलं. त्यातील एक युवक माझ्याबरोबर आहे.
प्रसाद दळवी उर्फ टाल्या.
कसं झालं?
अ, काल अ, मी माझं दुकान येते ईशान गॅस म्हणून, तिथे उभं होतो. तर काल चार पाच मच्छीवाल्या चालले होते पुलावरून, तर एक म्हातारी अडकली, त्यांना दिसली, तर त्यांनी आरडाओरडा केला. तर मी पळत पळत आलो. तर माझा मित्र गटुळ्यावर मी अ, पळत येऊन त्या ब- म्हातारीला बघितलं तर ती खाली एका गजाला धरून उभी होती, अडकली होती पाण्यामध्ये. तर आम्ही दोघांनी तिला खाली जाऊन का- वर काढलं. असं तिचा वाचण्यात आम्हाला यश मिळालं.
संदेश दत्तात्रय खंडागळे उर्फ गटुळ्या आणि प्रसाद सतीश दळवी हे युवक, त्याचप्रमाणे हा एक छोटा बालक आहे किरण संतोष शिंदे यांनी प्रामुख्याने या महिलेला वाचवलेलं आहे आणि अतिशय स्वतःचा जीव धोक्यात घालून या पाण्यात उतरले, वाहत्या पुराच्या पाण्यात उतरले आणि सगळ्यांच्या सहकार्याने या पंच्याऐंशी वर्ष वृद्धेला त्यांनी सुखरूप असं बाहेर काढलं. याबद्दल या सर्व तरुणांचे कौतुक होत आहे परिसरात.